नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेत सध्या नवीन ट्विस्ट येत असून मालिकेमध्ये बरेच खुलासे होत आहे. आता मालिकेच्या चाहत्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. स्टार प्रवाहने नव्या मालिकांची घोषणा केली आहे. त्यामुळे ठरलं तर मग ही मालिका संपणार का असा प्रश्न प्रेक्षकांच्या मनात निर्माण झाला आहे. आता यावर मालिकेतील मुख्य अभिनेत्री जुई गडकरीने स्वतः उत्तर दिलं आहे. जुईला एका चाहत्याने मालिका संपण्याच्या मार्गावर आहे का असा प्रश्न विचारला. त्यावर जुई म्हणाली की अजिबात नाही, खोट्या बातम्यांवर विश्वास ठेवू नका. ठरलं तर मग मालिका संपण्याच्या मार्गावर अजिबात नाहीये. या उलट तुमच्यासमोर आणखी नवनवीन एपिसोड्स घेऊन येण्यासाठी आम्ही खूप तयारी करत आहोत. तुम्ही मालिकेला इतकं प्रेम देताय त्यासाठी मनापासून आभार. टीआरपीच्या दिवसेंदिवस वाढत जाणाऱ्या आकडेवारीवरून तुमचं प्रेम दिसत आहे, असं अभिनेत्री जुई गडकरी म्हणाली. एकंदरीतच जुई गडकरीच्या या उत्तरानं मालिका लवकर संपणार नसल्याचं स्पष्ट झालं आहे. त्यामुळे ठरलं तर मग मालिकेच्या प्रेक्षकांना सुखद धक्का बसलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ठरलं तर मग मालिका आवडते का आणि आपण पाहतात का? खाली कमेंट करून नक्की कळवा.